सगळ्यांची भेट घेतो, कारण सांगलीमध्ये सगळ्यांना बदल हवा. लोकांचं फक्त एकच म्हणणं आहे, आम्हाला बदल हवा आहे सांगलीमध्ये. आणि तो बदल जर आपल्याला घडवायचा असेल तर सांगलीमध्ये एकास एक लढत व्हावी ही सगळ्यांची, सगळ्या ज्येष्ठ नेत्यांची, सर्व सर्वपक्षीय भारतीय जनता पक्षातल्या लोकांची सुद्धा हीच मागणी आहे, एकास एक लढत करा म्हणून. म्हणजे सांगलीतली खतखत किती आहे विद्यमान खासदारांविरुद्ध हे मी पाहतोय गेल्या दोन दिवसापासून, आणि म्हणून मला चिंता वाटते की शिवसेनेच्या उमेदवाराला जो लोकांचा पाठिंबा मिळतोय त्याच्यामध्ये कोणी मोडता घालण्याचा प्रयत्न करतोय का? ते कोणी असतील, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, I underline, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कोणी भारतीय जनता पक्षाला मदत करू इच्छित आहे का याच्यामध्ये, तर ते होऊ नये आणि ते होऊ नये म्हणून आम्ही सावध आहोत. गेल्या दहा वर्षामध्ये या खासदारांनी नक्की काय केलं असे प्रश्न लोक विचारतायत आणि सगळे या भागातले प्रमुख राजकीय पुढारी आहेत सर्व पक्षांचे, आणि त्यांनाही प्रश्न पडलेला आहे. पण त्यांच्यासमोर एकच प्रश्न, लढत एकास एक व्हावी आणि मग चमत्कार सांगलीमध्ये काय होतोय तो पहा.
Sharad Pawar.
हो, पण कोणत्या पक्षातून लढणार आहे? मी
काँग्रेस
काँग्रेस म्हणून सांगितलं त्यांनी, पत्र जाहीर केले त्यांनी त्या पद्धतीने.
त्यांचं एक त्यांचं एक भाषण मी आता आज सकाळी कोणतरी मला ऐकवलं, त्यांचे पायलट आहेत कोणीतरी आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन. आता ते विमान कुठे उतरवतात पाहावं लागेल. ते विमान फक्त गुजरातच्या दिशेने जाऊ नये
पायलट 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 पुणा आणि सांगली दोन्ही अ, जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय का?
एवढीच आम्हाला चिंता आहे. नाही, अनेकदा विमान भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात.
सध्या नागपूर जवळ कुठं ते विमान आहे असं कळालंय.
नाही, गुजरातलाच उतरू शकतं विमान.
नाही, त्यांनी
नाही, पण काल दिल्लीला
ठीक आहे, पायलटशी चर्चा करू, पायलटला ट्रेनिंग देऊ नये.
पायलट त्यांना एक ते दोन दिवसात निर्णय होईल.
त्या ते वरिष्ठ त्या वरिष्ठांनी काल आमच्याशी रात्री चर्चा केली.
नाही, पण खरगे साहेबांनी सांगतायत की सांगलीची जागा ही काँग्रेसचीच आहे.
वरिष्ठांनी वरिष्ठांनी काल काँग्रेसच्या दिल्लीतल्या वरिष्ठांनी काल आमच्याशीही सविस्तर चर्चा केली आहे आणि काय चर्चा झाली हे आम्हाला माहिती आहे.